नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया आजचा हवामान अंदाज. सध्या राज्यात ठिकठिकाणी पावसाने धुमाकूळ घातला आहे. मागील तीन ते चार दिवसापासून जोरदार पाऊस सुरू आहे. गणेशोत्सवात पाऊस पुन्हा एकदा सक्रिय झाला आहे. आज दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस हवामान विभागाने काही जिल्ह्यांना महत्त्वाचा इशारा सुद्धा दिला आहे. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्याचा पाऊस होणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. महाराष्ट्रात आता पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढला आहे. हवामान विभागाकडून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेला कमी दाबाचा पट्टा आता अधिक तीव्र झाला आहे. याचा परिणाम राज्यातील अनेक भागांमध्ये पुढील चोवीस तासात होऊ शकतो. यामुळे I am डीने सतर्कतेचा इशारा दिला आहे. I am डीच्या अंदाजानुसार आज कोकणात मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर या जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात येत आहे. आज कोकणातील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात पावसाचा अंदाज वर्तवला आहे. तर मध्य महाराष्ट्राच्या नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यात पावसाच्या सरी कोसळणार आहेत. त्याचबरोबर विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा या जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.